नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात कांद्याचे खरे आणि ताजे बाजारभाव आजचे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी नऊशे पन्नास तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट आज गेलेले आहे. दोन हजार आठशे बारा क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर खेड चाकणमध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त चौदाशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर नागपूर या बाजार समितीत लाल कांदा या ठिकाणी आवक आलेली आहे बाराशे चाळीस क्विंटलची. सध्या मार्केट बघितलं तर कमीत कमी चौदाशे, सरासरी सतराशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. नंतर सांगलीमध्ये बघा, सरासरी बाराशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केट पाहायला मिळत आहे. दोन हजार बहात्तर क्विंटलची आवक या ठिकाणी आपल्याला जे आहे पाहायला मिळत आहे. यानंतर पुण्यामध्ये बारा हजार क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. नंतर पुणे खडकेमध्ये जास्तीत जास्त एक हजार रुपये, पुणे पिंपरीमध्ये पंधराशे रुपये, पुणे मोशीमध्ये पंधराशे रुपये, वाईमध्ये पंधराशे ते दोन हजार रुपये, कामठीमध्ये सतराशे ते दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये सरासरी एकोणीसशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये, येवल्यामध्ये सरासरी बाराशे पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त सतराशे दोन रुपये, मनमाडमध्ये सरासरी अकराशे तर जास्तीत जास्त चौदाशे सोळा रुपये, पिंपळगाव बसवंतमध्ये सरासरी सतराशे तर जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये. भुस.